जालना येथे बांधकाम कामगारांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. जालन्यात विविध मागण्यांसाठी बांधकाम कामगारांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने ऑनलाईन MBOCW ही खुली वेबसाईट नियमित सुरू करून खाजगी कंपनीला बांधकाम कामगार मंडळाने दिलेली कामं बंद करण्याची मागणी बांधकाम कामगारांनी केली आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे बांधकाम कामगारांना विविध योजनांचा लाभ देण्यात येतो. कामगारांना या योजनांचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागतो. मात्र शासनाने एका खाजगी कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिल्याने योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करण्यासारखी सर्व कामं आता खाजगी कंपनीच्या माध्यमातून होत आहे. त्यामुळे कामगारांचे नोंदणी करण्याचे अधिकार रद्द झालेत. त्यामुळे सदर कंपनीला दिलेले कॉन्ट्रॅक्ट करून दिलेले कामे बंद करण्याची मागणी बांधकाम कामगारांनी केलेली आहे. याच पार्श्वभूमीवर आज जालना शहरातील विविध गांधी चमन ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत विविध कामगार संघटनांनी एकत्र येऊन मोर्चा काढत आपलं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर केलं. यावेळी बांधकाम कामगार संघटना कृती समिती नियंत्रक जुनेद मिर्झा, अनिल कोलते, गोविंद आर्दाळ, रफिक सय्यद, महेश तौर, रेखा तौर तसेच मोठ्या संख्येने बांधकाम कामगार या आंदोलनामध्ये सहभागी झालेले होते.
आंदोलन आज गांधी समाज जालना येथे आयोजित करण्यात आलेलं आहे कामगारांच्या विषयी. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळातर्फे ज्या नोंदणीकृत बांधकामगार आहेत त्यांना विविध योजनेचा लाभ देण्यात येतो. त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी कामगारांना ऑनलाईन प्रणाली अर्ज करत होते, परंतु जे सध्याचे जे शासन आहे त्यांनी कामगाराचे नोंदणी करण्याचे अधिकार रद्द करून एका खाजगी कंपन्याला कॉन्ट्रॅक्ट देऊन कामगारांचे जे स्वतःचे अधिकार होते ते रद्द केले. यासाठी पूर्ण जिल्ह्यातून वेगवेगळ्या भागातून कामगार या ठिकाणी जमा झालेले आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालय जालना येथे हे धडक मोर्चा निघणार आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव जुनेद मिर्झा, जालना जिल्हा बांधकाम कामगार संघटना कृती समिती निमंत्रक.